नमस्कार. मराठी सृष्टीत आपल्या अभिनयाचा उत्तम ठसा उमटवणाऱ्या एका 46 वर्षीय अभिनेत्याचा चित्रपट प्रदर्शित होण्याआधीच दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते प्रसिद्ध मराठी अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध मराठी लेखक व दिग्दर्शक स्वप्नील मयेकर यांचे निधन झाले आहे. वयाच्या 46व्या वर्षी त्यांनी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. गेले काही महिने ते आजारी होते. त्यांचा मराठी पाऊल पडते पुढे हा चित्रपट उद्या प्रदर्शित होणार होता, पण एक दिवस आधीच त्यांचे मृत्यू झाले आहे. मराठी पाऊल पडते पुढे हा स्वप्नील मयेकर यांचा स्वतंत्र लेखक दिग्दर्शक म्हणून पहिला सिनेमा होता. त्यांच्या पश्चात पत्नी व 2 मुली असा त्यांचा कुटुंब आहे. स्वप्नील यांनी हा खेळ संचितांचा या मालिकेसाठी सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केले होते. त्यांच्या निधनाने मराठी सृष्टीवर शोककळा पसरली आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे स्वप्नील मयेकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.